आपण पाहत आहात Maharashtra News Live, वेगवान बातम्या देणारे एकमेव न्यूज चॅनल.
क्रांतिवीर भगवान बिरसा मुंडा यांची जयंती चातारी येथे अतिउत्साहात साजरी. उमरखेड तालुक्यातील चातारी येथे शनिवार दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आदिवासी समाजाचे आराध्य दैवत क्रांतिवीर भगवान बिरसा मुंडा यांची एकशे पन्नासावी जयंती अतिउत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदिवासी समाजाचे नेते माजी आमदार उत्तमराव इंगळे होते, तर प्रमुख पाहुणे उमरखेड महागाव विधानसभेचे आमदार किसनराव वानखेडे होते. उपस्थित मान्यवरांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. चातारी येथील प्रमुख रस्त्याने दंडारणे सांस्कृतिक वाद्यांनी भगवान बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी भाजपा जिल्हा मंत्री परमानंद कदम पाटील, पोलीस पाटील सतीश कदम, सरपंच सौ रंजनाताई माने, शिवाजीराव माने, बापूराव माने सर, तंटामुक्ती अध्यक्ष श्रीधर पाटील माने, माधवराव पिलवण, चंद्रकांत पवार, डॉक्टर जयकुमार माने, माजी सरपंच भगवानदास भगवान माने, डॉक्टर घुटेताई, विलास पसलवाड, विनोद कन्नावार व अनेक मान्यवर मंचावर उपस्थित होते. आमदार किसनराव वानखेडे व माजी आमदार उत्तमराव इंगळे यांच्या शुभ हस्ते भगवान बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचे पूजन करून मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर माजी आमदार उत्तमराव इंगळे, आमदार किसनराव वानखेडे, शिवाजीराव माने, भालचंद्र वाठोरे यांनी भगवान बिरसा मुंडा यांच्या जीवनचरित्राविषयी माहिती सांगितली. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक राजेश कदम तर सूत्रसंचालन प्रणव पवार यांनी केले. आटोपल्यानंतर सर्व बांधवांनी खिचडीचा आस्वाद घेतला आणि भगवान बिरसा मुंडा यांच्या जयंतीचा संपूर्ण कार्यक्रम घडवून आणण्याकरता क्रांतीसूर्य बिरसा मुंडा क्रांतीदल अध्यक्ष दशरथ भिसे, गणेश कुरोडे, बाबुराव भिसे, पत्रकार राजेश कदम, प्रणव पवार, पत्रकार विजय कदम, अशोक माहुरे, किसन शेळके, प्रकाश भिसे, राजू राजने, दत्ता टिळेवाड, अरविंद भिसे, सोनबा आढाव, श्रावण कुरोडे, समाधान शेळके, बाळू रणमल्ले व समस्त क्रांतीसूर्य बिरसा मुंडा मंडळ यांनी परिश्रम घेतले. यावेळी चातारी येथील संपूर्ण आदिवासी बांधव, महिला, युवक, युवती मोठ्या संख्येने उपस्थित होते. Maharashtra News Live मुंबईसाठी ज्ञानेश्वर चव्हाणसह कॅमेरामन प्रकाश चव्हाण, चातारी, उमरखेड, यवतमाळ.
महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.